तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्हाला आज जेवायचं आवतन कुठून आलं बघा मित्रांनो. आमची जी काळेवाडीला जी बहीण राहते, लहान बहीण आहे काळेवाडीला, दाजी आणि बहीण बऱ्याच दिवसापासून आमच्या मागे लागले होते जोडीनं, जेवायला या जेवायला या, chicken आणतो मटन आणतो म्हणून. तर काल अश्विनी म्हणलीच की आपण जाऊ काळेवाडीला, त्यांच्याकडे बऱ्याच दिवसापासून बोलवायला लागले ते. तर गेला आम्ही. आमची बहीण दळण करीत होती तोपर्यंत अश्विनी नाही दळण करू लागलं. बसून बसून कंटाळा आला होता, भातची काम करायला होती तिचं. तर बहिणीला म्हणलं मी चहा बनव मस्तपैकी. मस्तपैकी बहिणीने चहा बनवला, असा गोकुळ दुधाचा चहा प्याला. कारण मी वाट बघत होतो मटणाची, मटण येईपर्यंत म्हणलं काहीतरी टाइमपास करूया. तर चहा बिस्किटावर ताव मारला मित्रांनो. लेकरांनी, माझ्या दोन्ही मुलांनी ताव मारला चहावर आणि गुड्डे बिस्किट आणले होते. गुड्डे बिस्किट वगैरे चहा प्याला, टाइमपास केला थोडा. तोपर्यंत दाजी येत नाहीत तोपर्यंत दाजीला बराच वेळ झाला मित्रांनो. तर तेवढ्यात मध्ये बहिणीनं माझ्या फोन केला, एक आला कसा नाव, त्यांना उशीर झाला जायला, मटण घेऊन लवकर या म्हणून. मग फोन केल्यानंतर मित्रांनो दाजी म्हणले आलोच 5 मिनिटामध्ये. तर दाजीला फोन केल्यानंतर मित्रांनो 5 ते 10 मिनिटामध्ये दाजी घरी आलं. नंतर बनवले चिकनची भाजी. चिकनची भाजी अशी झाली मित्रांनो, डायरेक्ट chicken केलं होतं, कारण शिजविलं नव्हतं त्याला. डायरेक्टच माल मसाले तेल बिल टाकून मसाले सगळं डायरेक्ट शिजू टाकलं होतं, कारण आम्हाला उशीर व्हायला होता. लाल बुंद अशी काळी भोर भाजी झाली, तर्री आलती मित्रांनो भाजीला. एक नंबर भाजी हॉटेल सारखी झालती मित्रांनो. काय सांगायचं, काळ्या यासरातली भाजी होती, लिंबू होता, कांदा होता. दाबून दोन दोन भाकरी आणल्या मित्रांनो. अश्विनी नाही दोन दोन भाकरी, मी दोन भाकरी दाबून जेवला तिथं. नंतर आम्ही मित्रांनो, आम्हाला उशीर व्हायला होता मित्रांनो, तर त्यासाठी मित्रांनो बहिणीनं आमच्या डब्यामध्ये chicken घालून दिलं, लेकरावांना सपक दिलं आणि थोडी भाजी टाकली. त्याच्यामुळे त्याच्यानंतर मित्रांनो दाजी उशिरा थोडं जेवायला बसलं. जेवायला बसल्यानंतर अश्विनी बसली, कारण मी आधीच जेवून उठलो होतो, कारण मला भूक लागली होती, कारण टाइम भरपूर झालता. मग अश्विनी आणि दाजी जेवायला बसले, आमची बहिणी जेवली. नंतर आमची भाची होती, भाची म्हणली नंतर जेवते मी मामा. तर ती मुलाला कोल्ड्रिंक्स वगैरे पाहिजेत होते, तोपर्यंत अश्विनीने वाढून घेतलं होतं. अश्विनीला म्हणलं पटपट जेवा, आता आपल्याला उशीर व्हायला जायचंय, कारण बारके लेकरं होते सोबत, अंधार पडला होता, कारण ट्रॅफिक भरपूर असतं. ट्रॅफिक भरपूर असल्यामुळं पटपट जेवला. दाजी मला जेव म्हणाले होते परत, तर मी दाजीला म्हणलं नको बाबा, पोटभर जेवलोय मी. तर नंतर मित्रांनो दाजीनं आणि अश्विनीनं पोट भरून जेवण केलं. जेवण केल्यानंतर डबा भरला बहिणीनं. डबा भरून झाल्यानंतर मित्रांनो हळूहळू जेवायला होते, डबा भरून ठेवला होता. जोपर्यंत जेवण होत नाही तोपर्यंत मी साईडला बसलो होतो, कारण माझा मोठा मुलगा म्हणत होता चला पप्पा उशीर झालाय, चला पप्पा. तर चला थांब म्हणलं, मम्मी जेवायला लागली, काकाही जेवा, ते काय मामा बी जेवायला लागलेत म्हणलं, तर थांब थोडं 5-10 मिनिटं. तर अशा प्रकारे आम्हाला एक काळेवाडीच्या दाजीनं आवतन दिलं, कारण बहीण बऱ्याच दिवसापासून बोलवली होती मित्रांनो. तुम्हाला असे बोलू देत का नक्कीच सांगा कमेंट करून मित्रांनो, कारण असं जेवायला जायला मजा फार येते आणि दुसऱ्याच्या इथं म्हणजे दुसऱ्याच्या इथं जाऊन मटणाची मजा घ्यायची फार वेगळीच चव असते मित्रांनो.
तर मित्रांनो, जेवण झालते आमचे. जेवण झाल्यानंतर मित्रांनो, दाजी आणि अश्विनी फार हळूहळू जेवायले होते. जेवता जेवता अशा प्रकारे मित्रांनो आमचे जेवण वगैरे व्यवस्थित झाले. तर तुम्हीही जात जावा, बहिणीनं वगैरे बोलवल्यानंतर मस्त आपली पार्टी एन्जॉय करीत जावा आणि असेच व्हिडिओ बघत राहत जावा मित्रांनो आमचे. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तुमचा दिवस शुभ जावो.